भगवान परशुराम यांना त्रिवार वंदन करून या गावचे ग्रामदेवता श्री दावजी यांच्या चरणी नतमस्तक होऊन बसलेल्या माझ्या मायबाप रसिक प्रेक्षकांना मानाचा मुजरा करून मी माझ्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. धन्यवाद.
Hello hello.
महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बे महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घाली येसन दरबारी पुस्ती बेगम. बडी बेगम, बडी बेगम म्हणजेच अली आदिलशहाची आई बरं का. नजरेत हिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. तितक्यात तितक्यात अचानक एक सरदार उठला आणि बोलला, मैं लाऊंगा शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खान, नाव तेच अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मरहबा सुभान अल्लाह. कौतिक झालं दरबाराचं. खान निघाला मोठ्या गुरमीत. त्याचं घोट दळ पायदळ, पावसा फाटालाही बक्कळ, अंगी दहा हत्तींच बळ, पाहणारा कापी सळसळ. वाटेत भेटेत त्याला चिरडीत खेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. जो तो हेच बोलू लागला. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवावा होणार, चिंतेत पंत सरदार. पण पण आई जिजाऊ काय म्हणाल्या?
शिवबा केवळ आमचा पुत्र नाही तर पुऱ्या महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तर बेहत्तर, पण मराठी जनाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा झाल्याने हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची.
शिवाजी राजाच्या करामतेचे, शिवाजी राजाच्या करामतेचे,
त्यास नाही जाणीव शक्तीची,
त्यास नाही जाणीव शक्तीचे, त्यास नाही जाणीव शक्तीचे,
करील काय कल्पना युक्तीची, हाजी जी जी
करील काय कल्पना युक्तीची, जी जी, करील काय कल्पना युक्तीची, जी जी.
महाराजांनी महाराजांनी खानाच्या भेटीसाठी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. अशा या शानदार शामियान्यात खान दौलत डुलत आला, खान दौलत डुलत आला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. बरं का, जीवा मला नावाचा एक डोंबारी होता. अहो म्हणतात ना, होता जीवा पण वाचला शिवा. शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा, आ, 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 आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ आओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजारा काहिरी, जिरा
जिरा जिरा जी जिरा जिरा जी जिरा जिरा जी जी.
हा हा हा. पण आपला राजा पण काय कच्चा गुरुचा चेला नव्हता. राजा थोर बात त्याची न्यारी, राजा थोर बात त्याची न्यारी, चालत त्याची सावध भारी, जिरा
जिरा जिरा जी जिरा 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 जी जिरा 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 जी.
खानानं खानानं आलिंगन दिलं.
आणि दगा केला. खानदा अभिमान मान्याला, खानदा अभिमान मान्याला, कटेरीचा वार त्यानं केला, कटेरीचा वार त्यानं केला. कर कर आवाज झाला, कर कर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुक्या गेला आणि खान दडवला. महाराजांनी पोटामध्ये विश्व वेधलेला, पोटामध्ये विश्व वेधलेला, वागनाका मारा केला, वागनाका मारा केला. टरा फाडलं पोटाला, टरा टरा फाडलं पोटाला. ए तडा गेला खानाचा कोतला बाहेर आला जी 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 बाहेर आला जी जी बाहेर.
आला जी जी.
प्रतापगडचे युद्ध झाले.
आ जी.
आ, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले. पावन केला कृष्णाचा घाट, पावन केला कृष्णाचा घाट. लाविले गुलामीची ओवाळ, लाविले गुलामीची ओवाळ. अन मराठशाहीचा मांडला थाट जी, मराठशाहीचा मांडला थाट जी.
जी मराठशाही दात जी जी.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. Uday Khale.